नमस्कार, मी विजया संजय साबळे, वरोरा, जिल्हा चंद्रपूर. आरोग्यनीतीतर्फे आयोजित केलेल्या रानभाजी स्पर्धेमध्ये सहभाग घेतला असून आज आपण खापरखुटी ही ह्या रानभाजीविषयी माहिती घेऊया आणि ती कशी बनवायची हे आपण पाहणार आहोत. ही आपली खापरखुटीची भाजी आहे. याला आयुर्वेदामध्ये पुनर्नवा असे सुद्धा म्हटले जाते आणि आपल्याला ही भाजी रानमाळामध्ये, शेतामध्ये बऱ्याच प्रमाणात आपल्याला मिळते. नंतर ही भाजी छान 2 ते 3 पाण्याने थोडंसं याच्यामध्ये आपण मीठ घालूया. थोडं मीठ घालून आपण ही भाजी छान छान स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून टाकायची. हे पाणी निथळून जाईल आणि तोपर्यंत पाणी निथळेपर्यंत आपण तिकडे भाजीची तयारी करूया. ह्या भाजीसाठी लागणारे साहित्य: तेल, 2 ते 3 कांदा छान चिरून घेतलेला, कोथिंबीर, लाल मिरच्या, हिरवी मिरची पण आपण टाकू शकतो आवडत असल्यास, आणि मुगाची डाळ ही थोडा वेळ भिजू घालायची आणि कारण ही लवकरच शिजते त्याच्यामुळे थोडा वेळ भिजू घालायची. आणि ही मोहरी, लसूण, मीठ आणि जिरं. चला भाजी करूया आपण. पहिले याच्यामध्ये तेल घ्यायचं, तेलाला गरम होऊ द्यायचं कारण मोहरी तडतडली पाहिजे त्यामध्ये. तेल गरम झालेलं आहे, यात मोहरी टाकूया, नंतर जिरं, नंतर यामध्ये लसूण घालूया. लसूण छान भरपूर घालायचा कारण छान थंडी, पावसाळा म्हणजे थोडीफार थंडी असतेच, त्याच्यामुळे छान लसूण घालायचा, स्वाद पण छान येतो. लसूण होत आलेला आहे आपला. त्यामध्ये 2 ते 3 कांदा चिरून घेतलेला आहे तो घालायचा आहे. कांदा थोडा लालसर होऊ द्यायचा आहे आपल्याला. तर इथे आपला कांदा थोडासा गुलाबी रंगाचा झालेला आहे. आता त्यामध्ये आपण लाल मिरच्या 3 ते 4 लाल मिरच्या घालूया आणि आपल्याला हिरव्या मिरच्या पाहिजे असल्यास त्या आपण घालू शकतो. तसेच यामध्ये ही आपण भिजवलेली मूग डाळ आहे ती पण मी ही 2 ते 3 चमचे घेतलेली आहे.
ती पण यामध्ये थोडीशी छान होऊ द्यायची आहे आपल्याला याच्यामध्ये. हे होतपर्यंत आपण थोडी भाजी आपली निथळलेली आहे, थोडी भाजीला आपण कट करून घेऊया. कांदा होतपर्यंत आपण ही भाजी थोडी बारीकशी अशी कट करून घेऊया, म्हणजे त्याला थोड्याफार दांड्या वगैरे असतातच. आपली भाजी चिरून झालेली आहे. यामध्ये आपण थोडी हळद घालूया. तुम्हाला आणखी थोडीफार तिखट पाहिजे तर तिखट पण घालू शकतो आपण, पण आपण याच्यामध्ये लाल मिरच्या घातलेल्या आहेत. आता यामध्ये भाजी टाकू, छान परतून घ्यायची. आपली मूग डाळ पण याच्यामध्ये शिजलेली आहे, छान परतून घ्यायचं हे.
एकदम
आपली सगळी भाजी टाकून झालेली आहे. यामध्ये स्वादानुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. मी सेंधा मीठ घेतलेलं आहे, आपण साधं मीठ पण घालू शकतो. आणि छान याला मिक्स करायचं आहे. आणि हे मिक्स करून 5 मिनिट याला वाफवायचं आहे. 5 मिनिट ही भाजी आपण होऊ द्यायची आहे. 10 ते 15 मिनिट झालेले आहे, छान वाफ आलेली आहे, आपली भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर याच्यावर घालून घेऊया. आपली भाजी तयार आहे. ही भाजी यासोबत छान गरम गरम भाकर, छान गरम भाकर आणि सोबत कढीपत्ताची चटणी. ह्या भाजीचे वैशिष्ट्य म्हणजे ह्या भाजीमध्ये आयरन भरपूर प्रमाणात मिळतं, तसंच अंगावरची सूज कमी होते आणि पोटाचे विकार पण कमी होतात. बघा, फार चविष्ट लागते, एकदा ट्राय करून बघा.